मुंबईच्या दहिसर पूर्वमधल्या वैशालीनगर परिसरामध्ये 12 वर्षाच्या मुलाकडून गोळीबार. कचऱ्याच्या ढिगाऱ्यामधून बंदूक सापडल्यानंतर खेळण्यातली बंदूक समजून मुलानं केला गोळीबार. मद्यप्राशन करून शिवीगाळ करणाऱ्या मुलाची आई-वडिलांकडून हत्या. गळा आवळून हत्या केल्याचं शवविच्छेदन अहवालामधून निष्पन्न. यवतमाळ जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा. कला संचालकपदी यवतमाळचे डॉक्टर किशोर इंगळे. तब्बल 19 वर्षांच्या नंतर कला संचालनालयाला कायमस्वरूपी संचालकपद मिळालं. बहिणाबाई चौधरी विद्यापीठाचं उद्योग संस्थांशी करार. यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उद्योगाचे प्रशिक्षण, शिष्यवृत्ती आणि सर्वांगीण विकासाची संधी. साताऱ्याच्या कोरेगाव डेपोला मिळाल्या नवीन 5 बसेस. यावेळेस आमदार महेश शिंदे यांनी बस चालवली. कार्यकर्त्यांना घेऊन कोरेगावमधून केला फेरफटका. संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामधील पहिलं गोल रिंगण संपन्न. बेलवडीमध्ये देहभान हरपून विठुनामाचा जयघोष करीत वारकऱ्यांचा पालखी सोहळ्यामध्ये सहभाग. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बघण्यासाठी पंचक्रोशीमधील हजारो भाविकांची गर्दी. तुकाराम महाराजांचा जयघोष करीत गोल रिंगण पार पडलं. बेलवडीमध्ये डोळ्यांचा पारणं फेडणारा रिंगण सोहळा. देहभान हरपून हजारो वारकरी गोल रिंगण पाहण्यासाठी पोहोचले. शेगावमधून पंढरपूरकडे निघालेल्या गजानन महाराजांच्या पालखीचं तुळजापूरमध्ये भव्य स्वागत. दिंडीमुळे संपूर्ण तुळजाभवानी परिसर हा भक्तिमय. पंढरपूरमध्ये लाखो वारकरी दाखल. वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस आणि होमगार्डचा फौजफाटा तैनात. राज्यामधल्या विविध जिल्ह्यांमधून होमगार्डसह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती. पुण्यामध्ये कापूस, हळद आणि मका पिकांसाठी हँजिंग डेस्क सुरू. याद्वारे दरामधील पडझड रोखून शेतकऱ्यांना योग्य दर मिळण्यासाठी प्रयत्न केला जाणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.